नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हळदी कुंकासाठी नवनवीन असे उखाणे. महिन्यात असते कधी पुनव कधी अभस, महिन्यात असते कधी पुनव कधी अभस, रावांचे नाव घेते आज आहे मकर संक्रांतीचा दिवस. लग्नाचे बंधन जन्माच्या गाठी, लग्नाचे बंधन जन्माच्या गाठी, रावांचे नाव घेते हळदी कुंकासाठी. जडवाचे मंगळसूत्र सोन्याने मढविले, जडवाचे मंगळसूत्र सोन्याने मढविले, रावांचे नाव घेण्यासाठी इतके का अडविले. गोकुळासारखे सासर सारे किती हौशी, गोकुळासारखे सासर सारे किती हौशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. नाकातल्या नथीला सोन्याचा साज, नाकातल्या नथीला सोन्याचा साज, रावांचं नाव घेते संक्रांती आहे आज. गजाननाची कृपा गुरूंचा आशीर्वाद, गजाननाची कृपा गुरूंचा आशीर्वाद, रावांचे नाव घ्यायला हळदी कुंकाच्या दिवशी करते सुरुवात. मकर संक्रांतीच्या सणाला हळदी कुंकाचा सर्वात मोठा मान, मकर संक्रांतीच्या सणाला हळदी कुंकाचा सर्वात मोठा मान, रावांच्या नावाचे कुंकू लावून वाढते माझ्या सौभाग्याची शान. काकवीपासून बनवतात गूळ, काकवीपासून बनवतात गूळ, रावांचे नाव घेऊन वाटते मी तिळगुळ. गुलाबाचे फूल दिसायला ताजे, गुलाबाचे फूल दिसायला ताजे, हळदी कुंकवाच्या दिवशी रावांचं नाव घेते सौभाग्य माझे. जीवन म्हणजे सुखदुःखाचा खेळ, जीवन म्हणजे सुखदुःखाचा खेळ, रावांचं नाव घेते आज हळदी कुंकाची वेळ. एका वर्षात महिने असतात 12, एका वर्षात महिने असतात 12, रावांच्या नावात सामावलाय आनंद सारा. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, रावांशी लग्न झाले वर्ष झाले 16. खणावर खण चौखडा खण, खणावर खण चौखडा खण, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीचा सण. कपाळी लावली टिकली चंद्रकोर, कपाळी लावली टिकली चंद्रकोर, रावांसारखे पती मिळाले नशीब माझे थोर.
गणपतीसाठी मी निवडते दुर्वा, गणपतीसाठी मी निवडते दुर्वा, रावांच्या जीवावर शालू नेसते हिरवा. एक तीळ सात जण खाई, एक तीळ सात जण खाई, रावांना जन्म देणारी धन्य ती आई. गुळाची गोडी तिळाला लागते, गुळाची गोडी तिळाला लागते, रावांसोबत अखंड आयुष्य मागते. संक्रांतीला सुगड्यांची आरास, संक्रांतीला सुगड्यांची आरास, बोर गाजर पावटा खास. हरभरा वांग भुईमुग ऊस, रावांसोबत यावा संसार भरीस. पानाचा विडा त्याला मान मोठा, पानाचा विडा त्याला मान मोठा, रावांच्या संसारात नाही आनंदाला तोटा. देवपूजा करताना शांत असावे चित्त, देवपूजा करताना शांत असावे चित्त, रावांचे नाव घ्यायला मिळाला मला हळदी कुंकाचे निमित्त. घातले मंगळसूत्र लावले कुंकू, घातले मंगळसूत्र लावले कुंकू आणि नेसली मी साडी. लोक म्हणतात छान दिसते माझी आणि रावांची जोडी. गहू तांदळाने भरले सूप, गहू तांदळाने भरले सूप, रावांचा स्वभाव भारी आहे खूप. पावसाळ्याच्या स्पर्शाने दरवळतो मातीतील सुगंध, पावसाळ्याच्या स्पर्शाने दरवळतो मातीतील सुगंध, रावांसोबत जुळले साता जन्माचे ऋणानुबंध. नीलमणी आकाशात चंद्राची प्रभा, नीलमणी आकाशात चंद्राची प्रभा, रावांच्या नावामुळे कुंकवाला शोभा. मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजचा उखाण्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.